हातकणंगले तालुक्यातील नेज शिवपुरी येथील विद्यामंदिर शिवापूर शाळेत चालू शैक्षणिक वर्षाची पालकसभा मोठ्या उत्साहात पार पडली. सभेच्या अध्यक्षस्थानी सरपंच दीपाली गोंधळी उपस्थित होत्या. पालकसभेमध्ये विद्यार्थी गुणवत्ता, आरोग्य, प्रज्ञाशोध परीक्षा यावर मार्गदर्शन करण्यात आलं. यानंतर उपस्थित पालकांमधून नवीन शाळा व्यवस्थापन समितीची निवड करण्यात आली. यामध्ये अध्यक्षपदी धीरज कांबळे, उपाध्यक्षपदी मिलन सस्ते, सदस्यपदी सूर्यकांत कांबळे, वसीम तांबोळी, गणेश मोहिते, अश्विनी चव्हाण, सोनाली लोंढे, पूनम कांबळे, अश्विनी गोंधळी, काजल कांबळे, रमेश घाटगे यांची एकमतानं निवड करण्यात आली. पालकसभेस ग्रामपंचायत सदस्य रमेश घाटगे, विद्या चव्हाण, मुख्याध्यापक बाबासाहेब अवघडी आदी उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक फिरोज शिकलगार यांनी केलं तर आभार सुनंदा नलवडे यांनी मानले. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S News.